बाजू दिसते आणि आम्ही आता दुसरीकडे त्याला फेरी मारून जात आहोत. पावसात सत्संग होता तो कमळमध्ये नाही झाला, समोर ग्राउंड होतं तिथं पण झाला नाही. आता मी उजवीकडे ह्याच बिल्डिंगला फेरा घालून सत्संगात जात आहो. अशा रीतीने आता मी सत्संगात प्रवेश करत आहो आणि तर नुकतंच मोर्या रे बाप्पा मोर्या रे गाणं झालेलं आहे आणि आता गुरुदेव स्टेजवर येतील असं वाटतं. तर हा असा सत्संग हॉल आहे. अद्याप गुरुदेव आलेले दिसत नाही आणि मला प्रश्न विचारायचा आहे म्हणून मी मोठ्या हौशेने पुढच्या रांगेत बसण्याचा प्रयत्न करतो. ही इथं म्युझिक टीम दिसतं.
अनुग्रह मंडप में.
रविशंकरजी आश सत्संग बंगलोर.
और विश्राम करना है.
आता ते जे कमळ साबक मी आतमधून नाही पाहिलं, पण रात्रीशी छान लायटिंग केलेली आहे. इथे काही बरीचशी लायटिंग आहे. आणि हा माझा परतीचा प्रवास. त्या कमानी ज्या दाखवल्या होत्या सकाळी पहिल्या एंट्रीला, त्या 5-7 कमानी त्या अशा दिसतात आणि त्यामुळे एक वातावरणात प्रसन्नता आलेली आहे. आणि गुरुजींनी आज संयुक्त कुटुंबात चांगले राहा, एकामेकाचे दोष ॲडजस्ट करा, मात्र एकटे राहाल तर जीव घेणा एकटेपणा येईल. अमेरिकेत 50% लोक एकटेपणामुळे वेडे झाले आहेत. हा एक महत्त्वाचा संदेश मला आवडला. त्याच्यात गुरुजींनी एक महत्त्वपूर्ण संदेश दिला की असे वेगळे वेगळे झालात तर लहान मुलांचं भविष्य उद्ध्वस्त होतं. हा मला संदेश खूप महत्त्वपूर्ण आणि चांगला वाटला. एवढे बोलून आता मी हे क्लिप ठेवतो आणि बंगलोरकडे रवाना होत आहो. आता ते जे कमळ साबक मी आतमधून नाही पाहिलं, पण रात्रीशी छान लायटिंग केलेली आहे. इथे काही बरीचशी लायटिंग आहे. आणि हा माझा परतीचा प्रवास. त्या कमानी ज्या दाखवल्या होत्या सकाळी पहिल्या एंट्रीला, त्या 5-7 कमानी त्या अशा दिसतात आणि त्यामुळे एक वातावरणात प्रसन्नता आलेली आहे. आणि गुरुजींनी आज संयुक्त कुटुंबात चांगले राहा, एकामेकाचे दोष ॲडजस्ट करा, मात्र एकटे राहाल तर जीव घेणा एकटेपणा येईल. अमेरिकेत 50% लोक एकटेपणामुळे वेडे झाले आहेत. हा एक महत्त्वाचा संदेश मला आवडला. त्याच्यात गुरुजींनी एक महत्त्वपूर्ण संदेश दिला की असे वेगळे वेगळे झालात तर लहान मुलांचं भविष्य उद्ध्वस्त होतं. हा मला संदेश खूप महत्त्वपूर्ण आणि चांगला वाटला. एवढे बोलून आता मी हे क्लिप ठेवतो आणि बंगलोरकडे रवाना होत आहो.
काय?
Brake madam.
हो काकू.
अरे बाळा, मी खूप वेळापासून पाहतेय, तुला नीट उभं राहता येत नाहीये. बस इथे.
अरे नाही नाही काकू, तुम्ही बसा ना.
अरे बस म्हटलं ना तुला, बस इथे.
अरे काकू नाही नाही.
बस.
हे तुम्ही काय करताय काकू?
जास्त काही नाही बाळा, तुला तुझी जागा दाखवतीये.
आता जेव्हा कोणी करेल छेडछाड, त्याला सर्वांसमोर आणा आणि त्याला त्याची जागा दाखवा.
आज मी सकाळी 6 वाजतापासून राधास्वामी सत्संगात 9:30पर्यंत ध्यान केलं, बाबाजी चांगला सत्संग ऐकला आणि आता इथं आरामशीर आलो. 4 वाजता माझी चर्चा आहे. ठिकाणी लँडस्केपिंग खूप चांगलं केलेलं आहे आणि आपल्याला माहीत आहे की आज ही टेकडी होती, तर हा जो उतार आहे, आता या ठिकाणी ट्रॅव्हलच्या बसेस आहेत आणि हे असे गोल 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 बघा, छान असं लँडस्केपिंग करून बसण्याच्या म्हणा की प्रवचनाच्या जागा केलेल्या आहेत. दुसरीकडे विपश्यना केंद्रांमध्ये जी असते अशी गर्द अशी उंच अशी झाडी आणि ह्या लँडस्केपिंगचं हे बघा सुंदर असं हे पाण्याचे कारंजे, हे तळं आणि असं आध्यात्मिक असं लोकेशन केलेलं आहे. आणि निश्चितच तुम्ही जेव्हा इतर फालतू रिसॉर्टला फिरायला जाता तर त्यापेक्षा नक्कीच एक ठिकाण चांगलं आहे. आणि आपण कुठल्याही धर्माचे आणि पंथाचे असो, चांगले विचारच इथेही प्रोसेस केले जातात. किंबहुना यांच्याकडे रोजगारासाठी अनेक धडपड आणि प्रयत्न केले जातात. आता शेवटी आपल्या आपल्या बुद्धीवर आहे की आपण किती प्रगती करतो.